शेतकऱ्याचं काय केलं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही लाडक्या बहिणीचा पगार बंद केला हे तुमचं कर्तृत्व आहे. तुम्ही दलित मुस्लिम मराठ्यात वाद लावले हे तुमचे कर्तृत्व आहे. तुमचे कर्तृत्व सोपे नाही, सांगावं की मला रात जाईल, कारण मी तेवढा निवारे तुमच्या तोडीस तोड. आणि शिव्यानं सांगतो तुम्हाला, तुम्ही जर आमच्या आई बहिणीला हाणलं नसतं तर आम्ही तुम्हाला बोललो नसतो. तेवढी सभ्यपणा आमच्यात आहे. तुम्ही काय सांगितलं हाणल्यावर? महे पोलीस आहे, मह्या पोलिसालाच हाणलं म्हणून तुम्ही आमच्या आंतरवालीच्या मावल्यावर त्यांच्यावर माणसावर बायावर हाफ मर्डरच्या केसेस केल्या. देवात हे करतो तो कोणाच्या पोटचे पोटी येऊन ओरिजिनल पोटी जन्मलेला माणूस नाही करू शकत. ओरिजिनल पोटी आलेला माणूस हे ओरिजिनल कर्तव्य करणार की पोलिसांनी हाणलं नाही याला जेलात जाणार. तर ते म्हणते माया पोलिसाला हाणलं, म्हणजे पोलीस तो आहे का जनता आहे? तुझी जनता असली पाहिजे म्हणून ते घडलं होतं. त्याच्यानंतर पुढे दिल्या तुम्ही आडमुठं चालले का आपण आडमुठं चालवतो? तुम्ही सभ्य वागला, आम्ही सभ्य वागतो. तुम्ही काल एक दिवसाची परवानगी दिली, पुरा महाराष्ट्राने कौतुक केलं, केलं नाही परवा? तुम्ही जसे वागतात तसे आम्ही. आणि तुम्ही जर मराठा जात आरक्षण दिलं सगळं जेवढ्या मागण्या त्याची अंमलबजावणी केली, जर तुमच्या बंगल्यावर काय नाव आहे त्या बंगल्याचं, हा वर्षा का बंगला, वर्षा बंगला, बरं हा वर्षा बंगल्या जर नाही बुजीला बोलायला तर आपलं नाव बदलून ठेवा. हा एकदम सोपं. पण तुम्ही मारा मोरीच्या भानगडीत पडू नका. मारीन धोपटीन दादागिरी करीन पोराला, ते झाला एकदा, आता त्या भानगडीत पडूच नका शाण्यात. आणि तिची पोस्ट व्हायरल होती ना, ते चले चपाटे असते चार दोन पुढची आशा. आता राज्यपाल कोठ्यातून काही राहिले, मतदानावरचे विधान परिषद संपलेल्या आहेत. आता राज्यपाल कोठ्यातल्या राज्यपाल कोठ्यातली तेवढी संधी ती का हुकली, त्यांचं टंबळच वाजलं. मग त्यांना माहिती आहे याला बोललं म्हणजे तेवढं राज्यपाल कोठ्यातले देते, कारण विधान परिषदेच्या विधानसभेच्या स्थानिक स्वराज्यामधल्या विधान परिषद आता नाही आहे. मग आता पुन्हा विधानसभा आता या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर ऍक्टिव्ह होईल. मग तिन्ही कायदेमंडळ ऍक्टिव्ह व्हायच्या अगोदर राज्यपालाच्या कोठ्यातून आपल्याला आमदारकी मिळाली म्हणून ते कोल्हे कुत्रे बोंबले ते थोडेफार. काही करतो तो नाही, तुम्ही आणखीन कर्तृत्वावर जर बोलले तर मी यादीच टाकीन उद्या, मग आम्ही व्हायरल करू पोस्ट. हा ओबीसीचं वाटलं केलं तुम्ही ते टाकीतो, मग कोणा कोणाचं काय केलं ते पुढे टाकतो, मग माझ्यावर बी यादी काही अडचण नाही.
पाटील साहेब, तुम्ही आरोप करताय तुम्ही आरोप करतायत की जाती जातीमध्ये घोळ केलाय. दुसरीकडे विरोधक आरोप करतायत की मतांची पण चोरी करण्यात आली आहे असं काही वाटतंय का तुम्हाला की मतांची चोरी, जातीमध्ये घोळ?
काय इकडे बघा, मला लाखो लोक आले इकडं, ए शांत बसा, लाखो लोक इकडं आले म्हणून माझाच नसतीच बोलणार नाही, सरकारला बोलायचं म्हणून. मी खरंच वेगळं रसायन आहे म्हणून देवेंद्र फडणवीस कधी कधी म्हणत असतात वेगळं रसायन आहे. मला जे बोलायचं ते मी खरं बोलतो, माझ्याकडून कोणी पॉझिटिव्ह व्हावं म्हणून मी बोलत नाही. असं मला वाटतं. तुमच्या प्रश्नावरती ते मताची चोरी झाली का नाही मला काय मी तज्ञ नाही त्यातला.
काल एक व्हिडिओ व्हायरल झाले होते.
हा ना, मग सांगतो ना तुम्हाला. मायला मग आम्ही एक विचार केला, लोकसभेला कोण नाही पडली, लोकसभेला तर हे कणाकार निवडून आले, म्हणजे मताची चोरी ते प्रश्न नाहीच, पण आता तुम्ही विचारला तरी म्हणून सांगतो. जर ते मतात चोरी असते तर विधानसभेला लोकसभेला खपाखप निवडून आले ना, असं मला वाटतं नसावं गोळ बा, असं माझं म्हणणं आहे बरं का वैयक्तिक. पण पुढचंही सांगतो, मी काय त्यातला तज्ञ नाही बा, करू शकते जे काय शिवसेनेतले नमुनेबाजी ते करू शकते, गोळ काही सांगता येत नाही. पण आपण लोकसभेची विधानसभेची तफावत अशी केली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.